माहिती आहे कबूलायतदार जमिनीचा प्रश्न, त्यातल्या स्पेसिफिकली मी गेळे गावाच्या संदर्भातला विषय आज आपल्या समोर मांडू इच्छितो. साधारणतः जानेवारी दोन हजार तेवीस पासून आम्ही गेळे गावासंदर्भातला एक स्पेसिफिक रिपोर्ट या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेबांकडे सातत्याने जमा करत, त्यामध्ये वेगवेगळ्या अनुषंगाने सर्व प्रकारची माहिती होती, कारण की हॅवॉक त्याच्यामध्ये फार होता. कितीतरी वर्ष प्रलंबित विषय असल्यामुळे त्याच्यामध्ये अत्यंत कन्फ्युजिंग वाले सगळे पॉइंट्स होते. कोर्ट केसेसच्या रिलेटेड असलेले विषय, मग त्याच्यामध्ये कोर्टाने त्याच्यामध्ये कोर्ट कोर्ट केसेस काही ठिकाणी संपलेल्या होत्या, तर त्या रिलेटेड कोर्टाच्या ही केस संपलेली आहे अशा संदर्भातले संपूर्ण पुरावे आणि हे संपूर्णपणे डिटेलमध्ये म्हणजे पूर्वीपासूनचे सर्व पुराव्यासकट आम्ही अहवाल जमा केलेले होते. आणि त्याच्यानंतर फायनली सव्वीस जुलै दोन हजार तेवीसच्या एक आंबोली आणि गेळे संदर्भातला एक जमीन कबूलायतदार जमीन वाटपा संदर्भातला एक जी आर आलेला होता आणि त्याची आपल्याला सर्वांना माहिती आहे. आणि त्यावेळी आम्ही गेळे गाव म्हणून सर्वांना आम्ही सांगितलेलं की ह्या जी आर मध्ये काही त्रुटी आहेत, त्यामुळे त्या संदर्भात कुठल्याही पद्धतीचा आनंद नको किंवा जे काही सेलिब्रेशन म्हणतात त्या पद्धतीचं आम्ही टाळलेलं होतं. आणि ह्यातल्या त्रुटी ज्या होत्या त्या आम्ही सन्माननीय पालकमंत्री महोदयांना त्यावेळी कळवलेल्या होत्या. आणि त्याच्यानंतर ह्याच्यामधलं वाटपा संदर्भातले डिटेल अहवाल, डिटेल माहिती ही संपूर्णपणे गोळा करण्यात आली. जी काही कुटुंब यादी होत्या त्या कुटुंब यादीमध्ये बरेचसे मयत होते, त्यामधलं सुधारित संपूर्णपणे ग्राम म्हणजे ग्रामस्थाने ग्रामपंचायतीने एकत्र बैठक घेऊन त्यामध्ये सुधारणा केल्या आणि ह्या सुधारणा करून आम्ही संपूर्णपणे पालकमंत्र्यांच्या इथे तो अहवाल मांडला. आणि त्यानंतर साधारणतः तीन ते चार बैठका या ह्या संदर्भात या गेळे गावच्या जमीन वाटपाच्या संदर्भात मंत्रालयीन स्तरावरती झाल्या. आणि त्यातली स्पेसिफिक तेरा मार्च दोन हजार चोवीस ची बैठक, आता हे जे आम्ही सांगतोय हा हे जे संपूर्णपणे प्रोसेस जी केली गेली ती आम्ही गेळे गाव म्हणून ज्या संपूर्ण विषयाला लीड करत होतो, ह्याच्यामध्ये प्रशासनाची कुठल्याही पद्धतीची एकही प्रक्रिया त्यांनी केलेली नाही. म्हणजे प्रशासन म्हणून त्यांनी सव्वीस जुलै दोन हजार तेवीस नंतर जे करणं अपेक्षित होतं ते त्यांनी केलेलं नाही, पण पर्यायाने आम्ही ह्या सर्व गोष्टी अभ्यासू पद्धतीने मांडत होतो. आणि त्याच्यानंतर तेरा मार्च दोन हजार चोवीस ची मंत्रालय स्तरावरती सन्माननीय पालकमंत्री महोदय नामदार रवींद्र चव्हाण साहेबांची इथे बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये जे सर्व वन विभागापासून सर्व अधिकारी, जिल्हाधिकारी वगैरे सर्व उपस्थित होते आणि त्यांनी सुचवलेल्या, वन विभागाने सुचवलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे वाटप व्हावं असा एक निष्कर्ष काढण्यात आला. आणि त्याच्यामध्ये निव्वळ महाराष्ट्र शासनाच्या जमिनी आणि महाराष्ट्र शासन अधिक ज्या वनसंज्ञा म्हणून विषय लागलेले आहेत अशा जमिनी आणि त्याची करण्यात येणारी ट्रीटमेंट या संदर्भात चर्चा झाली. आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की ह्या संदर्भातले जे अधिकार जे आहेत ते त्या जिल्हाधिकाऱ्यांना तिथे दिलेले आहेत, कारण की ही महाराष्ट्रातली एकमेव अशी असलेली केसेस होत्या, कारण की अशा पद्धतीची कुठलीही पद्धत कबूलायतदार पद्धतीची जमिनी ह्या महाराष्ट्रात अन्य ठिकाणी आढळून येत नाहीत. आणि त्याच्यानंतर तेरा मार्च दोन हजार चोवीसच्या बैठकीमध्ये पालकमंत्री महोदयांनी जे काही अधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केले त्याप्रमाणे सूचना केल्या आणि ग्रामस्थांनी दिलेल्या प्रस्तावानुसार ह्या जमिनीचं वाटप करावं अशा त्यांनी सूचना दिल्या. चौदा मार्चला लगेच या संदर्भात आचारसंहिता लागली जी अपेक्षित होती, लोकसभेची आचारसंहिता ही अपेक्षित होती. आणि त्यानंतर आपल्याला प्रशासनाचा वेळ काढून कारभार कसा असतो तर आम्ही त्याच्यावरती पर्याय म्हणून आम्ही ग्रामस्थांनी स्वतः त्या संदर्भातल्या सर्व पद्धतीच्या जमिनीच्या मोजण्या करून घेतल्या. ज्या रिझर्व्ह फॉरेस्टच्या जमिनी आहेत त्या त्याची आम्ही पूर्णपणे जी काही बाउंड्री करायची असते ती बाउंड्री करून घेतली आणि संपूर्णपणे गावातल्या निव्वळ महाराष्ट्र शासनाच्या जमिनी आणि महाराष्ट्र शासन प्लस वनसंज्ञा अशा जमिनी अशा त्याची पद्धतशीर मांडणी केलेली पूर्णपणे अहवाल तयार केला. आणि हे वारंवार केल्यानंतर सोळा जुलै, आपल्याला माहिती आहे सहा जुलैला आपल्या जिल्ह्यातली आचारसंहिता संपली, कारण की तोपर्यंत आम्हाला वाट बघावी लागत होती, कारण की जवळपास एक महिन्याची ती पदवीधरची आचारसंहिता आपल्याला सहा सहा सोळा जुलैच्या जिल्हा नियोजनच्या बैठकीच्या वेळी सुद्धा या संदर्भात स्पेसिफिक बैठक झाली आणि त्याच्यामध्ये सुद्धा पालकमंत्री महोदयांनी जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश दिले. त्यांनी तेरा मार्चला सुद्धा निर्देश दिलेले होते की तुम्ही ह्या संदर्भातली टाइम बाउंड ऍक्टिव्हिटी आणि तुमचं कशा पद्धतीने तुम्ही वाटप करणार हे तिथे टाइम टेबल तुम्ही जमा करा. तेरा मार्चला निर्देश देऊन, त्याच्या आधी निर्देश देऊन आणि सोळा जुलैला सुद्धा निर्देश देऊन प्रशासन हे त्याच्यापणे त्याच्यामध्ये निष्क्रिय पद्धतीने वागत असल्याचं आम्हाला त्याच्यामध्ये आढळलं. आम्ही त्यावेळी त्यांना सांगितलं की हा जर निष्क्रियपणा तुम्ही जर सोडला नाही तर आम्ही येणाऱ्या सात दिवसामध्ये उपोषणाचा एवढा आम्हाला मार्ग दिसतो, कारण की एकही एन्क्रोचमेंट नसलेलं बरं, जिल्ह्यात हे एकमेव उदाहरण आहे ज्याच्यामध्ये गाव एकत्र येऊन तुम्हाला वाटपाचं पूर्ण त्याचे नकाशासहित संपूर्णपणे जमिनीचं विवरणपत्रासहित हे सर्व देतंय, असं कुठेही जिल्ह्यात उदाहरण नाही. आणि हे करत असताना प्रशासनातर्फे एकही पाऊल ते पुढे आल्याचं आम्हाला दिसले नाही. बरं, हेड ऑफ the district म्हणून पालकमंत्री स्वतः सांगतायत की तुम्ही हे करा, हे करा, हे सातत्याने करा ही गोष्ट. एवढं सांगूनही जर ते लोक काही करत नसेल तर त्यावेळी आम्ही सांगितलं की आम्ही ह्याच्यामध्ये उपोषणाचा मार्ग करणार. आता ह्यामध्ये या उपोषणाच्या माध्यमातनं की का ते करत नाहीयेत, प्रशासन का करत नाहीयेत, त्यांच्या ह्याच्यामध्ये काय इंटरेस्ट आहे, पडद्यामागे ह्याच्या मागे कोण सूत्रधार आहे का, या सर्वांचं जे बुरखा फाडण्याचं जे काम आहे हे पुढच्या ह्या जे काही आमरण उपोषण होईल त्या माध्यमातून होईल. आणि आम्हाला एक अशी अपेक्षा आहे की आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून एखादा अभ्यासात्मक विषय मांडला तर सामान्य माणसाला न्याय मिळण्याचं काम होतं आणि त्यासाठी आपल्या समोर हा विषय आम्ही मांडला.
केव्हा बसणार उपोषणाला?
उद्यापासून, उद्या गुरुवार जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर माझ्या सहित सर्व ग्रामस्थ आहेत, आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहोत.
उद्यापासून. जय.